करवीर पंचायत समिती कर्मचारी पतसंस्थेतील अपहाराची व्याप्ती वाढत निघाली आहे. 13 कोटी 28 लाखांवरून आता 24 कोटी 69 लाखांवर अपहाराची रक्कम गेली आहे. या प्रकरणी पतसंस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक मंडळ, व्यवस्थापक, लेखापरीक्षक आणि अकाउंटंट यांच्यासह 34 जणांवर गुन्हा दाखल झालाय. अपहाराची व्याप्ती वाढल्यानं आता आर्थिक गुन्हे शाखेकडे तपास सोपवण्यात आलाय. दरम्यान ठेवीपोटी जमा झालेली रक्कम केडीसीसी बँकेत बनावट पावतीच्या आधारे जमा केल्याचं दाखवून आर्थिक व्यवहार केल्याची चर्चा आहे. त्या दृष्टीनं आता तपास होण्याची गरज आहे. कर्मचाऱ्यांच्या आर्थिक गरजा भागवण्यासाठी करवीर पंचायत समिती कर्मचारी पतसंस्थेची स्थापना झाली. पगारदार नोकरांची पतसंस्था असल्यानं सुरुवातीला कामकाज चांगल्या पद्धतीनं सुरू होतं, पण काही कालावधीनंतर या संस्थेला ग्रहण लागलं. या पतसंस्थेत 13 कोटी 28 लाखाचा अपहार झाल्याचं प्रकरण उघडकीस आलं आणि एकच खळबळ उडाली. पतसंस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक मंडळ, लेखापरीक्षक, तत्कालीन व्यवस्थापक आणि अकाउंटंट यांच्यासह 34 जणांच्या विरोधात लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. तपासामध्ये या अपहाराची व्याप्ती वाढत रक्कम 24 कोटी 69 लाखांवर गेली आहे. अपहाराची व्याप्ती लक्षात घेऊन पोलिसांच्या आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे आता तपास वर्ग करण्यात आलाय. सभासद आणि खातेदारांना त्यांच्या ठेवीच्या रकमेची पावती देण्यात आली, पण अनेकांच्या ठेवींची रक्कम पतसंस्थेच्या खात्याला जमा दाखवण्यात आली नाही, तर काही ठेव पावत्यांची रक्कम केडीसीसी बँकेत जमा केल्याच्या नोंदी पतसंस्थेच्या दप्तरात घेण्यात आल्या, पण प्रत्यक्षात ती रक्कम केडीसीसी बँकेत जमा झालीच नाही. मग रक्कम भरणा पावतीवर केडीसीसी बँकेचे शिक्के कुठून आले? केडीसीसी बँकेचा बनावट शिक्का कुणी तयार केलाय का? असे प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. जिल्हा परिषदेतून सेवानिवृत्त झालेला देसाई नावाचा एक व्यक्ती आणि बँकेचे व्यवस्थापक पांडुरंग परीट यांच्या हाती पतसंस्थेचा कारभार होता. पण एवढा मोठा अपहार करण्याचं धाडस संस्थेतील कर्मचारी करतील का, असा प्रश्न उपस्थित होतोय. तत्कालीन व्यवस्थापक पांडुरंग परीट यांचा मृत्यू झाल्यानं आता या अपहाराची संपूर्ण जबाबदारी परीट यांच्यावर ढकलण्याचा प्रयत्न सुरू झालाय. अशावेळी आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेनं सखोल तपास करून पतसंस्था अपहाराला जबाबदार असणाऱ्या खऱ्या सूत्रधारासह प्रत्येक दोषीवर कारवाई करण्याची गरज आहे.